नमस्कार मित्रांनो, Mudyacha Bola या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मंगेश साबळे हे नाव कायमच चर्चेत असतं आणि मंगेश साबळे म्हटलं तर काहीतरी नवीन घडेल असंच अनेकांना वाटतं. त्याची प्रचिती मंगेश साबळे यांनी केलेल्या कृतीतून येते. सगळ्यात पहिल्यांदा मंगेश साबळे चर्चेत आले ते आपल्या नोटा उधळण्याच्या व्हिडिओमुळे. पंचायत समितीसमोर जाऊन 2 ते 3 लाख रुपये त्यांनी गळ्यात पैशांची माळ घालून उधळले. त्यानंतर त्यांनी मुंबईत जाऊन थेट सदावर्तेंची गाडी फोडली. एवढंच नाही तर स्वतःची गाडी देखील त्यांनी मराठा आरक्षणासाठी जाळली. अशी अनेक आंदोलने मंगेश साबळे यांनी केली आहे. त्यामुळे मंगेश साबळे म्हटलं तर काहीतरी मोठं घडेल असं अनेकांना नेहमीच वाटत असतं. यात मंगेश साबळे यांनी काल एक पोस्ट केली. 2 ऑगस्ट 2024 गनिमी कावा अशा आशयाची त्यांनी एक फेसबुक पोस्ट ही सोशल मीडियावरती केली. अनेकांना हे समजलं नाही या दिवशी काय होणार. या 2 वाक्याच्या पोस्टमुळे मंगेश साबळेंना थेट पोलिसांनी उचलून नेलं आहे.
म्हणता की आम्ही टप्प्यात आल्यावर बरोबर कार्यक्रम करतो आणि आता तुम्ही या ठिकाणी आमच्याकडे येत आहे. आमचे पोरं पुलाला फाशी घेऊन, लिंबाला फाशी घेऊन आता मरणार नाहीयेत, तर तुमच्या ताफ्याखाली येऊन मरणार आहे, तुमच्या गाड्यासमोर येऊन मरणार आहे. तुम्ही आम्हाला आता गोळ्या घाला नाहीतर आरक्षण द्या. एकतर तुमच्या बंदुकीच्या गोळीनं आम्हाला मारा, नाहीतर तुमच्या गाडीचे टायर आमच्या छाताडावरून घाला, नाहीतर आरक्षण.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज 2 तारखेला संभाजीनगर आणि सिल्लोडच्या दौऱ्यावर होते. याच दरम्यान मंगेश साबळे काहीतरी गोंधळ करतील असं पोलिसांना वाटलं असावं. त्यामुळे मंगेश साबळे यांना रात्री 1 वाजता जालन्यातून उचलण्यात आलं. तब्बल 10 ते 15 पोलिसांनी सिव्हिल ड्रेसमध्ये येऊन ताब्यात घेतलं. मुख्यमंत्री सिल्लोडला येणार होते म्हणून अगोदरच ताब्यात घेतले. सरकारला मंगेश साबळे नावाचा धाक, तात्काळ मंगेश साबळेंना सोडण्यात यावं, नसता याचे परिणाम सरकारला भोगावे लागतील अशा आशयाची पोस्ट मंगेश साबळे यांचे मित्र नारायण लोखंडे यांनी केली आहे. त्यामुळे मंगेश साबळे सध्या कुठे आहेत, त्यांना पोलिसांनी अटक करून कुठे नेली आहे याविषयी अधिकची माहिती मिळू शकली नाही. मात्र मंगेश साबळे यांच्याबद्दल आता त्यांच्या समर्थकांमध्ये त्यामुळे मंगेश साबळे यांना लवकरात लवकर सोडण्यात यावे अशी देखील मागणी आता सोशल मीडियावरून होताना पाहायला मिळते आहे. मंगेश साबळे यांना पोलिसांनी अशा प्रकारे अटक केली यावरती आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मनपूर्वक धन्यवाद.